Indraच्या ऑफिसमध्ये वेषांतर करून पोहोचली Raani, पकडली जाईल का राणीची चोरी? हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे राणीने आपल्या मित्राची मदत घेऊन ती वेषांतर करून इंद्राच्या ऑफिसमध्ये पोहोचलेली आहे, जिथे राणी पोहोचते आणि तिथल्या साहेबांना सांगते की ती पेस्ट कंट्रोल करण्यासाठी आलेली आहे म्हणून. ते साहेब सुद्धा त्या ऑफिसमधून निघून जातात. राणी इकडे सगळीकडे दूर करते आणि त्यानंतर तिला जे इन्शुरन्सचे डॉक्युमेंट्स हवे आहेत त्यांची प्रिंट घ्यायला ती सुरुवात करते. राणी आपलं काम करून निघणारच असते की तेवढ्यात ऑफिसमध्ये इंद्रा पोहोचतो. इंद्रा सुद्धा विचारतो की कोण आहात तुम्ही आणि इथे काय करतायत? तेव्हा राणी म्हणते की मी पेस्ट कंट्रोल करायला आलेलो आहे म्हणून. पण तितक्यात राणीचा फोन वाजतो आणि ती रिंगटोन इंद्राला कुठेतरी ऐकल्यासारखी वाटते. इंद्रा त्यावर लक्ष देतो तर त्याला कळतं की ही रिंगटोन तर राणीच्या मोबाईलची आहे आणि त्याला त्या व्यक्तीवर शक येतो आणि तो त्याच्याकडे कटाक्ष नजरेने बघत असतो. आता त्याला कळणार का ती कोण दुसरी नसून त्याची राणीच आहे? तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतो हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.